नेतल्या चणचणी ग बाई.
आणि विक्रीसाठी रुमक टुमक नवऱ्याच्या नावाने.
विक्रीला किती दालचिनी. बाजारी चालले बघ. कंपनी कुंकू लावलंय.
गळ्यामध्ये काय घातलं?
मणी आणि मंगळसूत्र.
रुमक टुमक मध्ये तिथे चला दुसरा नंबर
बाजारला चालले का?
माझा.
अगे बुट्टी.
हा.
दुसरा नंबर तुझा.
माझा.
बाजारला निघाली, थाटमाट केला, विक्रीसाठी माल काय घेतलाय?
निघाली, शिंगार सुद्धा झाला. मावशी आत्या, तू मला विचारलं
हो. नाही, त्या सावलीला विचारले.
जाय विचार.
अगं तुलाच विचारलंय.
लगेच सांगू का?
हा लगेच सांग.
हॅलो.
मावशी आत्या.
हो.
अगे गवळण मी भोळ्या
गवळण तू बोंगळ्या मनाची.
तुझ्यावर आली मरी.
माव मरी. काय म्हणली तू? मी काय ऐकलं?
अगे गवळण मी भोळ्या
मनाची बाई,
बाई मी नारग
मी बोळ्यात म्हणलं.
गवळ्या घराची.
गवळ्या घराची.
बरोबर आहे.
मावशी आत्या, अगं मला सासू सासऱ्याचा सासूरवास,
हो. तुला सासू सासऱ्याचा सासूरवास,
मला देर भावाचा सासूरवास,
तुला देर बायाचा सासूरवास,
नंदा जावाचा सासूरवास.
नंदा जावा या नंदा का दावाल्या आणि इकडे जावा का?
हा. इकडं पण हाय पाय.
इकडे पण आहे का?
हा.
लय त्रास करते तुला.
लय त्रास करती.
नंदा जावाचा सासूरवास आणि अजून हो.
नंदा जावाचा सासूरवास. मावशी आत्या, मेला नवरा रोज मारतो.
हा रोज मारतो, कडी लावून मारतो, दरवाजात बंद करून मारतो.
हा. कडी लावून मारतो, दरवाजा बंद करून मारतो. हा.
आता माझ्या लक्षात आलं तुला नवरा का मारतो.
काय का हिला नवरा का मारतो?
आता माझ्या ध्यानात आलं
काय
हो.
हिला नवरा का मारतो, कारण ही गोदडीत मुतती.
हिला नवरा का मारतो? ए बावळट, तिची छोटी पिंटी मुतती अशी म्हणत होती ती पिंटी.
का ग? इकडे पुढं तू पिंटी मुतून मुतून किती मुतणार? दीड चमचा, दीड चमचा.
हा.
एवढी मोठी गादी वली करीची.
अर्ध्या अगं अर्धी होणार वाळत टाकली, वाळत नाही.
आम्हाला पाणी सांडवलंय. केवढं ठिकाण पाहिलं मी त्या दिवशी.
बरं जाऊ दे मावशी आत्या.
हा
नवऱ्याच्या नानी कपाळी कुंकू लावलं, मनी मंगळसूत्र घातलं, चालले मथुरे बाजारी.
गळ्यामध्ये काय घातलंय? म्हणजे तुमची तयारी झाली. चला का गे आंबाडे ते धांबाडे?
झाली.
काय ग म्हशे?
बरं तू बाजारला निघाली, थाटमाट केला, सिंगार केला, विक्रीसाठी माल काय घेतला?
निघाली, केला, तो पण केला. लगेच सांगू
सकाळी सांग, ये उठून गेल्यावर.
मावशी, मी नेसले आज काळी कुळकुळी चंद्रकळा.
हा काय म्हटली?
नेसले आज चंद्रकळा.
नेताना नेती काळी चंद्रकळा.
हा.
विक्रीसाठी काय घेतलं?
विक्रीला घेतला लोण्याचा गोळा.
अरे रुमका टुमका नवऱ्याच्या नावाने गळ्यामध्ये काय घातलंय?
चालले मथुरे बाजारी. कुंकू लावलंय, मणी मंगळसूत्र.
ते डुप्लिकेट आहे, ओरिजिनल मग ते बरोबर आहे.
मग काय आता ओरिजिनल आणू काही?
इड दुगावचे लोक लेडीज रे. बरं बाजारला निघाल्या, झाली तयारी, चलवे मागे नंबर तिसरा.
झाली.
तुझा नको.
तिने घेत का? नको का? आता मी माझा आला का?
हो.
ऐकलं का पुरी हो?
मग
आज देता डब्यातले आंगड.
आंगडा गेलाई.
नवीन माल आणलाय.
हो.
मी झोपात नवीन माल घेऊन येत असते.
नेसताना नेसली आंगडा.
इकरीसाठी घेतले या पुरीचा तंगड.
हा, तो तंगड्याचं ऑपरेशन करायचं का?
मॉल आजच ऑपरेशन झालंय.
हा सर.
रुमका टुमका चालले मथुरे बाजारी.
बाजारी.
निघायचं.
हा.
चला.
सर्वांची का?
हॅलो.
हॅलो.
बरोबर आहे असं.
हॅलो.
हॅलो, आवाज आहे.
Hello.
Hello, hello.
Hello.
Hello, hello.
दिवस उगवणी,
हॅलो, हॅलो.
दिवस उगवणी,
हॅलो.
किती वराला बाजार पुढं सारा झर झर गेला. दिवस उगवणी किती वराला बाजार पुढं सारा झर झर गेला.
दिवस उगवूनी
किती वराला बाजार पुढं सारा
झर झर गेला.
किती वराला बाजार पुढं सारा
झर झर गेला.
दिवस उगवणी किती वराला बाजार पुढं सारा
झर झर गेला.
दिवस उगवणी किती वराला बाजार पुढं सारा झर झर गेला.
दिवस उगवूनी
किती वराला बाजार पुढं सारा
झर झर गेला.
किती वराला बाजार पुढं सारा
झर झर गेला.
रस्ता रोखिला मी बाई वरखिला, रस्ता रोखिला मी बाई वरखिला, लपचपटाला
डावट्यान केला, डावट्यान केला, डावट्यान केला.
रस्ता रोखिला मी बाई वरखिला, रस्ता रोखिला मी बाई वरखिला, लपचपटाला आला डाव त्यानं केला.
लपाटपटाला डाव त्यानं केला, लपाटपटाला डाव त्यानं केला.
खरा त्यानं मारला पण बाई हुकला, म्हणून बाई माझा खरा त्यानं मारला पण बाई हुकला, म्हणून बाई माझा डेरा फुटला.
डेरा फुटला. दिवस उगवूनी
किती आला बाजार पुढे सारा
जर गेला,
किती आला बाजार पुढे सारा
जर गेला.
गवळी गावा गेला महिना झाला, गवळी गावा गेला महिना झाला, धीर धाकटा बाई घरात एकला.
बाई घरात येला, बाई घरात येला.
गवळी गावा गेला महिना झाला, गवळी गावा गेला महिना झाला, धीर धाकटा बाई घरात एकटा.
बाई घरात एकला, बाई घरात एकला.
कसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई म्हातारेला
घोडा
कसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई म्हातारेला घोडा केला.
दिवसा उगवूनी
बाजार पुढे सारा दिवसा उगवूनी कितीवर आला बाजार पुढे सारा
जर गेला, जर गेला.
शब्द केला मनी माझ्या फसला, शब्द केला मनी माझ्या फसला, किती सांगू ग बाई याचा नखरा.
किती सांगू ग बाई याचा नखरा, किती सांगू ग बाई याचा नखरा.
शब्द केला मनी माझ्या फसला, शब्द केला मनी माझ्या फसला, किती सांगू ग बाई
याचा नखरा,
किती सांगू ग बाई.
याचा नखरा.